अठरा जानेवारी सोळाशे पंच्याहत्तर आजच्या दिवशी शिवाजी महाराजांनी जे पत्र लिहिलं, ह्या पत्रातील काही वाक्य उचलून असा संभ्रम पसरवला जातो की शिवाजी महाराज हे ब्राह्मण विरोधी होते. काय होती ही वाक्य आणि काय होतं ते पत्र? ही वाक्य अशी होती की ब्राह्मण म्हणून कोण मुलायचा धरू पाहतो. म्हणजेच शिवाजी महाराजांनी जेव्हा पद्मदुर्गचं काम चालू केलं तेव्हा त्या ते काम करणाऱ्या साडेतीनशे मावळ्यांना वेळेवर रसद आणि लागणाऱ्या वस्तू पोहोचवायची जबाबदारी शिवाजी महाराजांनी जिवाजी विनायक याला दिली होती. ही जबाबदारी पार पाडण्यात हा जिवाजी विनायक दिरंगाई करत होता. म्हणूनच शिवाजी महाराजांनी त्याला जे पत्र लिहिलं त्यात शिवाजी महाराज असं म्हणतात, ब्राह्मण म्हणून कोण मुलायचा धरू पाहतो, या उपरी बोभाट आल्या उपरी तुमचा मुलाहिजा करणार नाही. गनिमाचे चाकर गनिम झालेसी ऐसे जाणून बरा नतीजा तुम्हाला पावेल, ताकीद असे. शिवाजी महाराजांनी त्याला ताकीद दिली की आमची जी साडेतीनशे लोक काम करतायत त्यांना वेळोवेळी धान्य आणि खायला प्यायला पोहोचव.